बनावट कागदपत्र तयार करून त्या आधारे न्यायालयात बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणेनगर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. एका बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला अशाच प्रकारे बनावट कागदपत्रांच्या आधारे बोगस जामीन दिल्याचं निदर्शनास आल्यानंतर ठाणेनगर पोलिसांनी हुसेन वारसी अन्सारी याच्यासह 5 आरोपींना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख यांनी दिली. वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात 2023मध्ये दाखल असलेल्या विनयभंग, मारहाण आणि बलात्काराच्या गुन्ह्यात रमेश यादव हा न्यायबंदी आहे. त्याच्याविरुद्ध ठाण्याचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश यांच्या न्यायालयात रमेशने जामिनासाठी अर्ज केला होता. त्याच्या जामिनासाठी हुसेन अन्सारी यांनी बोगस कागदपत्र सादर केली होती. त्यास ठाणे न्यायालयाने बोगस जामीनदार म्हणून हजर करण्यात आलं. हा प्रकार न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या न्यायदान विभागाचे कर्मचारी विनोद पाटील यांनी या प्रकरणी ठाणे नगर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह इतर कलमान्वये 3 जानेवारी रोजी गुन्हा दाखल केला होता.
याच्यामध्ये आरोपी हुसेन वारसी अन्सारी मुंब्रा हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार म्हणून स्वतः हजर राहिलेला आहे. याच्यामध्ये एजंट इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट याने एजंट म्हणून काम केलेलं आहे. अस्लम मोहम्मद मंसुरी याने बनावट कागदपत्र यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि आरोपी क्रमांक 4 आणि 5 मेहताब हैदर नसीम नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ याने बनावट कागदपत्र तयार करून दिली आहेत. तर आतापर्यंत आपण जे आरोपी आहेत त्यांनी तयार केलेलं बनावट ration card, Aadhaar card, international air condition company Akurli Mumbai याचा बनावट पगाराचा दाखला आणि त्याच कंपनीचे बनावट ओळखपत्र हे जप्त केलेले आहे. तसेच त्यांनी जे कागदपत्र बनवण्यासाठी जे वापरलेली साधन सामुग्री आहे, कम्प्युटर, प्रिंटर तसेच इतर काही साधन आहे, सामुग्री आहे, ते आपण जप्त केलेली आहे. तर या गुन्ह्याच्या तपास दरम्यान असंही निष्पन्न झालेलं आहे की त्यांनी ठाण्यातील इतर कोर्टात तसेच मुंबई आणि पुण्यामधील काही कोर्टात देखील अशाच प्रकारे बोगस जामीनदार म्हणून हजर राहिलेत आणि बनावट कागदपत्र तयार केले आहे. तर त्याचा आणखीन तपास जो आहे तो आपला चालू आहे.